Savi's Home Marathi मध्ये मी सावी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण पारंपरिक yesur masala कसा करायचा याची अगदी सोपी रेसिपी पाहतोय. बऱ्याच ठिकाणी याला येसर, येसवार असंही म्हणतात, पण आमच्याकडे याला yesur masala असंच म्हणतात. जसं याला म्हणण्याची पद्धत वेगळी आहे तसंच याला बनवण्याची देखील पद्धत वेगवेगळी असू शकते. पण आमच्याकडे जी पद्धत पूर्वीपासून चालत आली आहे तीच पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. म्हणजे हा मसाला अगोदर माझ्या सासूबाई बनवायच्या, सासूबाईनंतर माझ्या जाऊबाई बनवतात आणि हा मसाला मी माझ्या जाऊबाईकडूनच शिकले, तर तीच पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करते. हा मसाला तुम्ही एकदा बनवून हवाबंद डब्यामध्ये चार ते पाच महिने स्टोअर करून ठेवू शकता आणि जेव्हा तुम्हाला नॉनव्हेज किंवा व्हेज भाजी बनवायची त्यामध्ये तुम्ही याचा वापर करू शकता. चला तर मग आता वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. येसूर बनवण्यासाठी काय साहित्य लागतं ते आपण सुरुवातीला पाहूयात. तर इथे या बाउलमध्ये मी दोन वाटी बाजरी स्वच्छ निवडून चाळून घेतली. बाजरी चाळून घेतल्यानंतर पहा मी स्वच्छ धुवून घेतली. धुतल्यानंतर आपल्याला बाजरी दोन तीन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळून घ्यायची आहे आणि मगच या बाजरीचा येसूर बनवण्यासाठी वापर करायचा आहे. ओलसर बाजरी आपल्याला इथे वापरायची नाही. जर बाजरी तुम्हाला धुवायची नसेल तर तुम्ही फक्त ओल्या कपड्याने बाजरी पुसून घ्या, नंतर तिला चांगलं वाळवा आणि मग तिचा वापर तुम्ही येसूर बनवण्यासाठी करू शकता. इथे मी गावरान बाजरीचा वापर केला. ही बाजरी आमच्या घरची आहे, म्हणजे आम्ही शेतामध्ये पेरली होती तीच बाजरी इथे मी वापरते. पण तुमच्याकडे जर गावरान बाजरी नसेल तर तुम्ही इथे कुठलीही बाजरी वापरू शकता, जी बाजरी तुम्हाला मार्केटमध्ये मिळेल ती. आता हे साहित्य मी ज्या वाटीने मोजून घेतले ती वाटीसुद्धा तुम्हाला दाखवते. तर पहा माझ्याकडे अशा प्रकारची वाटी आहे, या वाटीने मी सर्व साहित्य मोजून घेतले. तर तुम्हाला देखील अशाच प्रकारे वाटीचा, कपाचा, ग्लासचा किंवा इतर कुठल्याही भांड्याचा वापर करून हे सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं प्रमाण बिघडत नाही. आता दोन वाटी इथे मी बाजरी घेतली तर त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे, म्हणजे चण्याची डाळ घ्यायची आहे. तर चणा डाळ मी पहा धुतली नाही, फक्त कॉटनच्या ओल्या कपड्याने स्वच्छ पुसून आणि उन्हामध्ये वाळून घेतली. आता इथे तुमची इच्छा आहे तुम्हाला डाळ धुवून वापरायची आहे का ओल्या कपड्याने फक्त पुसून वापरायची आहे. डाळ कशीही घेतली तरी ती फक्त तुम्हाला सुकवून घ्यायची आहे, म्हणजे चांगली वाळून घ्यायची आहे. आता त्याच वाटीने इथे मी अर्धी वाटी रेशनचा तांदूळ घेतला आहे. तुमच्याकडे रेशनचा तांदूळ नसेल तर घरातील तुम्ही कुठलाही जाड तांदूळ वापरू शकता. आता त्याच वाटीने आपल्याला इथे पाव वाटी गहू घ्यायचे आहेत. गहू आपल्याला खूप जास्त वापरायचे नाही पहा, गहू जास्त वापरले तर येसूर थोडासा चिकट होण्याची शक्यता असते, त्यासाठी आपल्याला फक्त पाव वाटी इथे गव्हाचा वापर करायचा आहे. आता ज्या वाटीने आपण बाजरी मोजून घेतली होती त्याच वाटीने इथे आपल्याला अर्धी वाटी धने घ्यायचे आहेत. धने आपल्याला डाळ आणि तांदूळ इतकेच वापरायचे आहेत. येसूरमध्ये थोडेसे धने जास्त वापरल्यामुळे येसूरला चव छान येते. आता इथे या वाटीमध्ये मी दोन चमचे शहाजिरे घेतले. आता खडे मसाले पाहूयात. तर इथे या वाटीमध्ये मी काही खडे मसाले घेतले. त्या मसाल्यामध्ये पहा पंधरा ते वीस काळी मिरी आहेत, दहा ते बारा लवंग आहे आणि तीन मसाला विलायची आहेत.
आता इथे मी या वाटीमध्ये दोन चमचे फोडणीचे जिरे घेतलेत, म्हणजे आपण जे किचनमध्ये वापरतो रेग्युलर फोडणीसाठी ते जिरे. आता आणखी काही खडे मसाले आहेत, यामध्ये सात ते आठ पहा दालचिनीचे तुकडे आहेत आणि कर्णफूल आहे, त्यालाच आपण चक्री फूल असंही म्हणतो. तर हे फूल आपल्याला दोन घ्यायचे आहेत. या मसाल्याव्यतिरिक्त तुम्हाला जर आणखी काही खडे मसाले यामध्ये घालायचे असतील तर तुम्ही नक्कीच घालू शकता, पण आमच्याकडे एवढेच खडे मसाले यामध्ये घालतात म्हणून मी एवढेच घेतलेत. एवढ्या बाजरीसाठी पहा हे सर्व साहित्य अगदी परफेक्ट होतं, ना कमी ना जास्त. आता हे संपूर्ण साहित्य आपण खमंग असं भाजून घेऊयात. त्यासाठी पहा इथे मी गॅसवरती कढई ठेवली आहे. आता यामध्ये आपल्याला सर्वात अगोदर बाजरी भाजून घ्यायची आहे. बाजरी घातल्यानंतर पहा आपल्याला याला सतत हलवायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमपेक्षाही कमी ठेवायची आहे. अगदी कमी गॅसवरती आपल्याला हे सर्व साहित्य खमंग भाजून घ्यायचं आहे. जर मोठ्या गॅसवरती तुम्ही बाजरी भाजली तर बाजरी पहा बाहेरून पटकन करपायला लागेल आणि आतमध्ये कच्ची राहील आणि मग आपल्या येसूरला हवी तशी चव येणार नाही, थोडीशी कडवट अशी ही बाजरी लागेल. तर तुम्हाला काय करायचं आहे की कमी गॅसवरती आपल्याला बाजरी भाजून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता बाजरी आपली खमंग भाजली गेली आहे. बाजरीचा हलकासा रंगही बदलला आहे आणि बाजरी छान तिळासारखी चटकायला लागली आहे. बाजरी चटकायला लागली की समजायचं आपली बाजरी खमंग भाजली गेलेली आहे. बाजरी खमंग भाजली की चटकताना तिची लाही देखील होते, म्हणजे बाजरी फुटते पहा आणि फुटल्यानंतर तिची लाही तयार होते, तेव्हा समजायचं आपली बाजरी खमंग भाजली आहे. आता ही बाजरी मी काढून घेते. आता आपण हरभऱ्याची डाळ भाजून घेऊयात. डाळ भाजताना पहा गॅस कमीच ठेवायचा आहे. कमी गॅसवरती आपल्याला डाळ अशी सतत हलवत भाजून घ्यायची आहे. डाळ देखील आपली खमंग भाजली गेली पाहिजे. डाळीला आपल्याला खूप जास्त करपेपर्यंत भाजायचं नाही. डाळ जर तुम्ही खूप जास्त लाल रंगावरती भाजली तर तिची चव जी आहे ती थोडीशी कडवट येते. तर इथे तुम्ही पाहू शकता डाळ आपली अगदी चांगली भाजली गेली आहे. डाळीला असे हलकेसे डाग यायला लागले की गॅस लगेच आपल्याला बंद करायचा आहे आणि डाळ लगेच दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. आता लगेच आपण तांदूळ भाजून घेऊयात. तांदूळ भाजण्यासाठी पहा खूप जास्त वेळ लागत नाही, तांदूळ अगदी पटकन भाजतात. तांदूळ भाजताना देखील आपल्याला असं सतत हलवायचं आहे, म्हणजे प्रत्येक तांदूळ आपला एकसारखा भाजला जाईल. तर इथे तुम्ही पाहू शकता तांदूळ आपले छान फुलून आलेत आणि तांदूळ फुलल्यानंतर पहा दुधासारखे दिसतात पांढरे शुभ्र, तेव्हा समजायचं आपले तांदूळ खमंग भाजले गेलेत. आता हे भाजलेले तांदूळ आपण काढून घेऊयात. आता लगेच आपण गहू भाजून घेऊयात. गहू भाजताना सुद्धा आपल्याला गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे आणि गव्हाला असं सतत हलवायचं आहे, जेणेकरून आपले गहू चांगले आणि एकसारखे भाजले जातील. गहू भाजण्यासाठी पहा खूप जास्त वेळ लागत नाही, गहू लगेच गरम झाले की ते चटकायला लागतात. तर तुम्ही पाहू शकता गव्हाचा हलकासा रंग बदलला आहे आणि गहू आपले छान असे चटकायला लागले. आवाजावरून तुमच्या लक्षात येतच असेल की गहू आपले खमंग भाजले गेलेत. असे गहू भाजले गेले की लगेच गॅसची फ्लेम बंद करायची आणि गहू लगेच दुसऱ्या ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत.
आता लगेच आपण खडे मसाले भाजून घेऊयात. तर सुरुवातीला मी खडे मसाले टाकलेत, आता लगेच आपण धने यामध्ये टाकायचे. आता गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे आणि हे मसाले आपल्याला थोड्या वेळ भाजून घ्यायचे आहेत. मसालेसुद्धा आपल्याला खूप जास्त करपू द्यायचे नाहीत, मसाल्याचं तेल रिलीज व्हायला नको. मसाले आपल्याला अगदी हलकेसे भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याची चव जी आहे ती अप्रतिम या येसूर मसाल्यामध्ये उतरते. तर इथे तुम्ही पाहू शकता मसाले मी अगदी हलकेसे भाजून घेतलेत. आता लगेच आपण गॅस बंद करून हे मसाले देखील भाजणीच्या ताटामध्ये काढून घेऊयात. तर इथे आपली येसूर मसाल्याची खमंग भाजणी भाजून झाली आहे. आता यामध्येच आपल्याला जिरे आणि शहाजिरे घालून घ्यायचे आहेत. जिरे आणि शहाजिरे भाजायचे नाही, यामध्ये कच्चेच घालायचे. कच्च्या जिऱ्याचा स्वाद या येसूर मसाल्यामध्ये अप्रतिम असा उतरतो, म्हणून इथे आम्ही कच्चे जिरे या भाजणीमध्ये घालतो. आता ही संपूर्ण भाजणी आपल्याला चमच्याने असे मिक्स करून घ्यायची आहे. हाताने मिक्स करायची नाही, कारण भाजणी आता देखील खूप गरम आहे, तर हात आपला भाजू शकतो. त्यासाठी आपल्याला चमच्याने ही भाजणी मिक्स करायची आहे. ही भाजणी मिक्स झाल्यानंतर पहा पूर्णपणे आपल्याला थंड होऊ द्यायची आणि मगच ही गिरणीवरून दळून आणायची आहे किंवा घरी देखील तुम्ही मिक्सरलाही दळू शकता. इथे आपली भाजणी पहा छान मिक्स झाली आहे. आता ही थंड होण्यासाठी अशी साईडला ठेवून देऊयात. आता थोड्या वेळानंतर पहा भाजणी आपली अगदी छान अशी थंड झाली आहे. थंड झाल्यानंतरच आपल्याला ही भाजणी दळायला घ्यायची आहे. आता ही भाजणी पहा थोड्या प्रमाणात आहे, म्हणून आपण याला मिक्सरवरती घरीच दळून घेऊयात. पण त्याआधी मी आणखी काही साहित्य तुम्हाला दाखवते. तर इथे मी कढीपत्ता, पुदिना आणि कोथिंबीर पहा तीन ते चार दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळून घेतले. पुदिना, कढीपत्ता आणि कोथिंबीर पहा छान कुरकुरीत झालेली आहे. कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला याला वाळून घ्यायचं आहे. यामुळे फक्त येसूरची चव वाढत नाही तर त्याला रंगही खूप छान येतो. म्हणून इथे आमच्याकडे अशा पद्धतीने वाळलेला कढीपत्ता, पुदिना आणि कोथिंबीर वापरतात यामध्ये. आता मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला ही भाजणी भरून घ्यायची आहे. जेवढी दळता येईल तेवढीच आपल्याला यामध्ये भरायची आहे आणि वरतून अशा प्रकारे कढीपत्ता, कोथिंबीर आणि पुदिना घालून हे मिक्सरला आपल्याला छान बारीक असं दळून घ्यायचं आहे. तर आता आपण झाकण लावून मिक्सरला ही भाजणी बारीक दळून घेऊयात. आता दळलेला yesur masala आपल्याला अशा प्रकारे मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायचा आहे आणि राहिलेला सर्व yesur masala आपल्याला याच पद्धतीने मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता संपूर्ण मसाला मी इथे मिक्सरला बारीक करून घेतला आहे. छान आपला हा मसाला तयार झालेला आहे. हा मसाला पहा खूप जास्त बारीकही दळायचा नाही, मैद्यासारखा थोडासा हाताला असा रवाळ मसाला लागला पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला दळून घ्यायचा आहे. तुमचा जर मसाला यापेक्षा खूप जास्त जाड तयार झाला असेल तर तुम्ही एकदा जाडसर चाळणीने याला चाळून घेऊ शकता आणि मोठाला जर शिल्लक राहिला तर तो परत मिक्सरला फिरवून घेऊ शकता. पण माझा अगदी परफेक्ट असा हा मसाला दळला गेला, ना खूप जास्त बारीक आहे ना खूप जास्त जाड आहे. अगदी या पद्धतीने तुम्हाला मसाला दळून घ्यायचा आहे. आता तयार मसाला हवाबंद डब्यामध्ये आपल्याला भरून ठेवायचा आहे.
म्हणजे तो खराब होत नाही. आणि जेव्हा तुम्हाला हा मसाला वापरायचा आहे भाजीमध्ये किंवा चिकनमध्ये, मटनमध्ये, तेव्हा दोन चमचे yesur masala तुम्ही पाण्यामध्ये मिक्स करून शरव्यामध्ये टाकू शकता, म्हणजे रश्श्यामध्ये टाकू शकता आणि त्याला छान उकळून घेऊ शकता. किंवा मग डायरेक्ट असा मसाला चमच्यामध्ये घेऊन फोडणीत तळला तरीसुद्धा चालेल. तुम्हाला दोन्ही पद्धतीने हा मसाला वापरता येऊ शकतो. तर या मसाल्यामुळे पहा फक्त भाजीची चव वाढत नाही तर भाजीला छान दाटसरपणा देखील येतो. कुठलीही भाजी या मसाल्यामुळे खायला खूप टेस्टी लागते. एकदा ट्राय करून पहा, कारण कुठल्याही भाजीची चव पहा मसाल्यावरती ठरत असते. त्या भाजीमध्ये आपण मसाले कोणते आणि किती प्रमाणात घालतो त्यावरती त्या भाजीची चव ठरते. तर माझ्या खूप साऱ्या ताई आणि दादांनी मला सांगितलं होतं की ताई yesur masala बनवून दाखवा, त्यांच्यासाठी आज मी खास ही रेसिपी बनवली आहे. तुम्हालासुद्धा आपल्या चॅनलवरती कुठली रेसिपी पाहायला आवडेल हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा, म्हणजे मी ती रेसिपी तुमच्यासोबत लवकरात लवकर शेअर करेल. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे देखील मला सांगा. रेसिपी आवडली तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर लवकरच भेटू आणखी एका अशा छानशा रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.